I'm <laughs> पर तुम्ही बघा हो की शहराच्या बैला घ्यावाच लागतंय दुसरं आता आपलं झालेलं आहे आता ज्याला काही आशाचे गटपर्थकाचे प्रश्न माहीत नाहीत त्याला सुद्धा वाटू लागले मी आशाच हवा आपण गोष्टी कुठे झपरातच काय तुला कसं माहित नव्हतं प्रश्न काय आहे लोक प्रश्न काय आहे म्हणून आमच्या जावर्तक बघिनीमध्ये सुद्धा वेगळा आणि राजनीती करा आमचं काही जण षडन रचत आहे पण आमच्या काही गट खूप चांगले आहेत हुशार आहेत पण त्याच्या त्या शंभर टक्के दोन टक्के गट रोखक सुद्धा निश्चितपणे माणसो आहे कच्छा आहे आणि मग या कच्छा कनाचा गटपरोपक बंदीला मला सांगायचंय तुमचा सहा महिन्यापूर्वी ग्रामपंचायती निवडणूक झाली ज्या पहिल्या ग्रामपंचायतनं ज्या आशयाला निवडलं होतं तिचा का काढून टाकायचा ठराव घेतला कारण त्या सरपंचाच्या मित्रांना सांगितलं तुला मी आता दोन लाख देतो पंधरा हजार मानकन झालेलं माझ्या बायकोच्या तुझ्या ठराव खरंय का खोटे होत आहे का नाही असं तिला काढून टाकलं उशिरा ते या पृथ्वीवर अंगणवाडी सेविका अमरेबती भाषावरकर दर्शवतो यांचे मसाला कैशवासी अमरेड एम ए पाटील साहेब आज आपल्यामध्ये नाही आहेत अत्यंत दुःख होत आहे कारण एम ए पाटील आणि कृती समिती एक समीकरण बनलेलं आहे महिनो या कृती समितीमध्ये चार संघटना या राज्यातल्या आहेत परंतु मला या ठिकाणी अवर्जून सांगा असं या कृती समितीचे शिल्पकार आणि ज्यांनी आपल्या डोक्यातून वेळोवेळी वेळे लढवले बाना आणि सतत आशाला वाढलं पाहिजे गोष्टपत्रकाला वाढलं पाहिजे मग काय केलं पाहिजे सरकारला कसं चुकवत आलं पाहिजे गुन्हा करत गेलं पाहिजे गुन्हा करत गेलो म्हणजे सरकारची नारी बघता येते हे सगळं विचार त्यांच्या लोकांमध्ये सोबत चालू होता ते आपले कॉम्रेड कॅर्यासी एम ए पाटील साहेब म्हणून आम्ही वेगवेगळ्या संघटनेचे जरी असलो तरी सगळ्यांना हवे हवेसे वाटणारे सगळ्यांना आपुलकीचे वाटणारे सगळ्यांची अगदी अस्थवायिकपणे चौकशी करणारे ते आज आपल्यामध्ये नाहीयेत परंतु त्यांचं स्वप्न काय होत सगळ्या संघटनाने एकत्र येऊन पाहिजे मतभेचं म्हणणे सुरले पाहिजे आणि तळागरामध्ये काम करणाऱ्या अंगणवाडी आशा वर्ग गटवर्ग त्यांचे ते प्रश्न सुटले पाहिजेत त्यांच्यासाठी आपण एकत्र राहिलं पाहिजे ही नेहमीच त्याने आम्हाला दिलेल्या आणि बाजी कृती समितीच्या वतीनं मी या ठिकाणी आवर्जून सांगू इच्छितो जोपर्यंत आशा गट आहे अंगणवाडी सेविका मदतनीस आहे तो पर्यंत ही कृती समिती कुणाच्याही सांगण्यावर दुसरं फितर होणार नाही होणार नाही होणार नाही देण्याची परंतु कृती समिती असेच थांबपणे छोटेपणे तुमच्या पाठीमाग स्वतः परिसरावर राहणार आहे हे मात्र आपण लक्षात ठेवा जो अन्याय होतो त्याच्या बाबतीमध्ये कठोर पावलं उचलता येतील म्हणून शांततेनं न बोलता शांततेनं महाराष्ट्र राज्य अशा व गट प्रवर्तक प्रगती समितीच्या वतीनं आता बऱ्याच दिवसांनी हा या ठिकाणी आंदोलनाचा कार्यक्रम आपण या ठिकाणी आयोजित केला या कार्यक्रमासाठी उपस्थित असले व्यासपीठावरील सर्व समिती सन्माननीय सदस्य सर्व पदाधिकारी आणि उपस्थित सर्व आशा आणि प्रवर्तक भगिनी तुमच्या मागण्याबद्दल सत्तानं भरपूर सांगितलं पुष्पा सुद्धा आपल्याला बरस काही बोलले आमचे श्यामराव सुद्धा अगदी पोट बोलले मी मागण्यावर बोलणार नाही दैनंदिन काम करताना आपल्याला काय अडचण येतात त्यांच्यात आपण काय केलं पाहिजे याच विषयावर बोलणार आपलं नाव आहे अशा ऍक्टिव्हेड सोशल हेल्थ पुढं काय माहीत नाही मराठीमध्ये सगळं विसरून जाता तुम्ही मराठीमध्ये मान्यता प्राप्त आरोग्याचा सामाजिक कार्यकर्ता सामाजिक कार्यकर्ता त्याला सन्मान मिळाला पाहिजे Thank you.